सध्या सर्वांना वेध लागले आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे. राज्यात पुढील काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या पार्श्वभूमीवर आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गट एका पक्षाला सोडून इतर कोणत्याही पक्षासोबत युती करणार असल्याची माहिती समोर आली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप वगळता sharad pawar गट इतर कोणत्याही पक्षासोबत युती करू शकतो. एवढेच नाही तर युतीसाठी राष्ट्रवादी ajit pawar गटाचा पर्याय देखील sharad pawar पक्षासाठी खुला राहणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी mahayuti आणि mahavikas aghadiमधील घटक पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. एकीकडे पक्षांनी निवडणुकीसाठी तयारी सुरू केली असताना दुसरीकडे या निवडणुका युती म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर लढणार याबाबत आता प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप वगळता राष्ट्रवादी sharad pawar गटाची इतर कोणत्याही पक्षासोबत युती होण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर पक्षाला युतीसाठी राष्ट्रवादी ajit pawar गटाचा पर्याय देखील खुला असणार आहे. तसेच युतीबाबतचे सर्व अधिकार स्थानिक पातळीवरील नेत्यांकडे सोपविले जाणार आहेत. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर indialeader.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.